नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
ॲडव्होकेट बळवंत भाऊ जाधव यांची लातूर जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख पदी नियुक्ती झाल्याबद्दल लातूर शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर सत्कार सोहळा संपन्न. या प्रसंगी लातूर जिल्हा प्रमुख शिवाजी म्हणे, सतीश देशमुख, उपजिल्हा प्रमुख परवेज पठाण, शहर प्रमुख दिनेश बोरा, शहर प्रमुख विजय कुमार कांबळे, उपशहर प्रमुख आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ, माझ्यावर जबाबदारी आहे दोन आमदार आणण्याची. अगोदरी दोन आमदारची जबाबदारी होती, संदीप मामा निलंग्याची आणि औशाची. आता लातूर शहराची लातूर ग्रामीणची आहे. दोन्ही मतदारसंघ माझ्याकडे कुलदीप. ग्रामीण जरी नसला तरी आपल्याला आमदार आणायचा आहे, दोन आमदार आणायचे. आणि भाऊ, हा सत्कार तुमचा जो झालाय हा सत्कार इसार पावती आहे तुमच्या भाषेत. पुढचा तुमचा सत्कार होणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये माननीय आमदार बळवंतराव जाधव साहेबांचा सत्कार आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून ही जबाबदारी पेलत असताना, सांभाळत असताना आदरणीय बळवंतराव जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम मी पंचवीस वर्षापासून करतो.
छत्रपती शिवराय, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, आनंदरावजी दिघे, एकनाथरावजी शिंदे साहेब, स्टेजवरील सर्व मान्यवर, नूतन जिल्हा प्रमुख शिवाजीराव, महिला आघाडी प्रमुख, सर्व पदाधिकारी, वारकरी सेना असेल, ॲटो सेना असेल, व्यापारी सेना असेल, सर्व पदाधिकारी स्टेजवर बसले, सर्व मान्यवर, कुलदीपजी. मित्रांनो, एक आज नवीन गोष्ट लातूरच्या इतिहासामध्ये घडली. दीपकराव, एक अशी घडली की आजपर्यंत आपल्याला संपर्क नेता हा मुंबईहून यायचा आणि मग त्याला बिसलरी बाटल्या घेऊन जा, रेल्वेवर जा, त्यांना चिकन मटन काय खातंय ते बघ. हां, मी कालपासून बघलो ना, बिसलरी आली ना कोणी आलं, घरकी मुलगी दाय बराबर झाली का काय असं वाटायला लागलं. आणि मित्रांनो, बाबूराव, इथं शिवसैनिकामध्ये ना तिकडल्या ना इकडल्या काही दोष आहे. इथल्या शिवसेनेचं वाटोळच केलं असेल तर संपर्क नेत्या या पदानं, मग कधी बाळ हरदासनी केलं, कधी खैरेनी केलं, कधी संजय सामंतनी केलं. सुदैवाने काल आलेले काकडे साहेब हे आपल्याच भागातले होते म्हणून त्यांनी आम्हा सगळ्याला सोबत घेऊन काम केलं. काकडे साहेबाचा आणि पहिले असलेले मोदा जोशी, दिवाकर रावते यांनी चांगलं काम केलं, कदम साहेब चांगलं काम केलं. पण सगळ्यात वाटोळं कोण जर केलं असेल तर अत्यंत फार्मात आल्यावर बाळा हरदासने, दीपक बडगिरे तर अंगावर गेले होते त्यांच्या, संजय सावंत या सगळ्यांनी आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावून आपले घरं भरून इथली लूट करून मुंबईला कशी नेता येईल हा प्रयत्न केला. शिवाजीराव आपल्या सगळ्याच्या सुदैवाने आज या ठिकाणी काम करतोय. मी ज्यावेळेस जिल्हा प्रमुख झालो एकोणीसशे मी नवा होतो, जनता दलातून आलो होतो. जनता दलातून शिवाजीराव तेव्हा तालुका प्रमुख होते माझ्यामध्ये. त्यांची गुण मी तेव्हाच ओळखले होते, लेकराचे पाय पाळण्यात दिसते, ले पाय मोठा. मी त्या दिवशी त्यांना तालुका प्रमुख पदावरून काढून उपजिल्हा प्रमुख केलं आणि सोबत घेतलं, खांद्याला खांदा लावून काम केलं. आता तुम्ही म्हणालात की आपण इतके नगरसेवक आणले पाहिजे. हा लातूरच्या इतिहासामध्ये शारदाबाई कांबळे भांडे घासणारी बाई लातूरच्या नगराध्यक्षपणापर्यंत नेण्याचं काम मी केलं. असेल सुधावळेताई असतील, पापडा लाटणारी बाई होती, जगताप गुरुजी असतील, ऐतन बोने असतील, गोरोबा गाडेकर असतील, रवी सुडे असतील, यांचं कुणीही माझ्या जातीतलं नव्हतं किंवा ह्यांचे वडील कुणी काँग्रेसमध्ये नव्हते. हकानी असेल, या बंडू कोदरे असतील. म्हणजे मी ही घराणेशाहीच्या विरोधात हे जे चालतं की नाही, विलास देशमुख, दिलीप देशमुख, अमित देशमुख, रितेश देशमुख, खाल्ला कोणतरी देशमुख, या पद्धतीनं काम नाही चालणार. आणि आता पद्धतीनं आता सत्तेकडे बघा, आपण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत आम्ही ज्या वेळेला काम केलं जिल्हा प्रमुख, तर विलासराव मुख्यमंत्री होते, तरी सहा नगरसेवक आपण आणू शकलो. आता तर मुख्यमंत्री आपले, सत्ता आपल्या बाजूने आहे. आपण सगळेजण मिळून शक्तीनिशी करूया. माझी बरोबरी तुम्ही करू नका, सगळे केस काळे आहेत का कलपला होता, आपण जवान आहात, माझ्या मनानं सगळी दाढी बांधली. आता बळवंत जाधवला आराम यासाठी दिलाय, बळवंत जाधव बसून आदेश देणार, नियोजन लावणार, इम्प्लिमेंट करण्याची ताकद संदीप मामा या अंमलबजावण्या करण्याचं काम तुम्हाला सगळ्याला मिळून करावं लागेल. आणि या जिल्ह्यामध्ये यासाठी सत्ता आणायची आहे. मला सत्तेचे स्वप्न पडतात. तुम्ही साक्षीदार आहात. उदगीरमध्ये पंचायत समिती स्वतःच्या ताकदीवर शिवसेनेनं आणली. ब्रह्माजी केंद्रे असतील, शिवराज चौधरी असतील, माझ्या काळात आलेले आहे, हे दिनकरराव माने असतील, माझ्या काळामध्ये आमदार झाले. सत्ता करणं हे माझं स्वप्न आहे. म्हणून बोराजी आता यापुढे आपण सगळेजण मिळून या गोष्टीकडे लक्ष द्या. आता मी परवा काम करतो तिकडे आमच्या कृपा सदनकार नगिमेताई असतील, शिंदेताई असतील, आमची मुरुडची ताई असेल, कल्पनाताईच्या नेतृत्वाखाली असेल, बबीताई ताई आज ज्या भागामध्ये काम करतायत तिथं कधी शिवसेना पाय ठेवायला मिळत नव्हता, तिथं बबिता गायकवाडने आज ठिकाणी एक साम्राज्य निर्माण केलं. मुंद्रा भाभी असतील, कदमताई असतील, या सगळ्यांचं एक वर्चस्व आहे. आणि लातूरमध्ये आपण काम करू लागलो. आता तुम्ही मी एकत्र बसणं गरजेचं आहे. जुन्या नवे वाद नाहीत, कारण तो आपण एकत्र आहोत, एका ताटात जेवलेले आहोत. आणि त्यामुळं सत्ता जी काँग्रेसमधली आणून सत्ता उपभोगण्याचं जे काही षडयंत्र इथं काही पक्षात आहे, आम्हाला मिंधे, बंडखोर, गद्दार म्हणणाऱ्यांनी लातूरचं तिकीट सचिन देशमुखला मातोश्रीनं पाच वर्षापूर्वी कसं ऐकलं हे एकदा उद्धव ठाकरेंनी सांगावं. खरी गद्दारी तर लातूरच्या शिवसैनिकाशी जर कोण केली असेल तर मातोश्री उद्धव ठाकरेंनी केली आहे. दरवेळेस इथलं तिकीट तडजोडीमध्ये विकायचं, आणि स्वतःचे घरं भरून घ्यायचे. या शिवसेना यामुळे इथं वाढली नाही. दीपक भटगिरे मला द्यायचं का पप्पू कुलकर्णी, आंधळ माणूस सांगितलं असतं बळवंत जाधव पप्पू कुलकर्णीला. जे देशमुख सांगेल त्या माणसाला तिकीट देण्याचं काम मातोश्रीहून झालं आणि म्हणून इथं शिवसेना वाढू शकले नाही. आज जास्त बोलणार नाही, प्रत्येकाला सांगतो ज्यांना पदावर राहायचं त्यांना, आता शिवाजीराव आले त्यामुळं दाब देऊन बोलतो जरा, ज्याला पदावर राहायचं त्यांना काम केलं पाहिजे. मला जिल्ह्यामध्ये प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक तालुका प्रमुखांनी, प्रत्येक पंचायत समितीमध्ये, पंचायत समिती प्रमुखांना प्रत्येक गावामध्ये, जिल्हा परिषद प्रत्येक समितीमध्ये तालुका प्रमुखांना पदाच्या नियुक्त्या करून पाट्या लावल्या पाहिजेत. पहिलं मध्ये आम्ही गेलो तर गावातली पोरं म्हणले, भाऊ त्या मराठा आरक्षणानं एक समाज नाराज आहे, गावामध्ये यायला बघा. सगळ्यात चांगला निर्णय मुख्यमंत्र्यांना घेऊन कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या पोराला रिझर्वेशन ओबीसी मध्ये दिलं आणि त्या ठिकाणी बसवलंय. गाव आज तुमच्या सगळे खुश आहेत मुख्यमंत्री साहेबांवर. सगळ्या कष्टकरी माणसाला काम दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला आपला नेता इतका चांगला आहे की अठरा तास काम करतो. आपला नेता आज मेडिक्लेमच्या नाव नावात, दवाखान्याच्या नावानं आज पैसे देत आहेत. प्रत्येक शासन आपल्या दारी म्हणून कार्यक्रम होत आहे आणि शासन अत्यंत जबाबदारीनं गोरगरिबासाठी काम करणारं हे शासन आहे. आपला मुख्यमंत्री हा आपल्यातला आहे. अडीच एकर पाच एकर घरी शेती आहे म्हणून मुंबईमध्ये, घरी शेतीत भागत नाही म्हणून मुंबईमध्ये आला. ज्याने ॲटो चालविला, ज्याने स्टोवर स्वयंपाक केला, ज्याने रॅशनचा तांदूळ बघितलाय, ज्याने स्टोवर स्वयंपाक करून बघितला, अशा सर्व अर्थानं तुमच्या आमच्यामधल्या अनुभव घेऊन शाखा प्रमुख ते मुख्यमंत्र्यापदी गेले. लगे बंडू कोदरे मुख्यमंत्र्याचं पोरग म्हणून लगून पहिल्या सुरू निवडून आलेला केंद्रीय मंत्री नाही केलं त्याला, कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे सारखं नाही ना, अमित देशमुख सारखं नाही ना, धीरज देशमुख. हे कार्यकर्ता डायरेक्ट नेता झालेला नाही हा नेता, आणि म्हणून तो तुमचा आहे. कार्यकर्त्यांना तो तुमचं आमचं प्रतिनिधित्व महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे अत्यंत ताकदीनं शिवाजीराव म्हणल्याप्रमाणे आमदारकीचं काय व्हायचं ते हो, पण इथले नगरसेवक जास्तीत जास्त असले पाहिजेत. पंचायत समिती प्रत्येकाने क्षेत्र वाटून घ्या. मी पंचायत समिती मेंबर मी होईन किंवा यांना करीन. आता ते नगीमेताईचं उदाहरण देतो, वार्ड भाऊ ओपन झाला तर मी उभा टाकते, रिझर्वेशन झालं तर शिंदेताईला आणते. आत्तापासून तयारीला लागले. बबिता ताईला मी कित्येक दिवसापूर्वी सांगितले, बेटा तू तयारीला लाग. गोरेताई आहेत त्यांना तयारीला लाग, रवी सुडे, सुधावडेताई यांना साक्षीदार आहे. ही सहा सहा महिने आधी म्हणायचं आणि चल तयारीला लाग. आज सांगतो की ह्या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेला विचारल्याशिवाय नगराध्यक्ष होणार नाही, एवढी ताकद तुमच्या सगळ्याच्या सहकार्याकडे बघा. गेल्या शिवाजीराव तुम्ही नव्हतो, संजय सावंत होतो, भाजप संघ आमची युती झाली, बोराजी साक्षीदार आहे. ते अठरा जागा आम्ही मागत होतो, ते चौदा जागावर आले होते, सोळा पंधरा कुठंतरी तडजोड व्हायची होती. संजय सावंत तिथून आले आणि रात्रीतून प्रेस घेतले, युती करायची नाही. म्हणलं काय पैसे कुठे आहेत, काय आपल्याकडं? नाही नाही युती करायची नाही, वरून आदेश आहे मोडा. आणि संध्याकाळी तो माणूस आम्ही देशमुखला म्हणतोय मी युती मोडली, तुम्हाला फायदा होणार आहे काय, आहे का नाही? अशी माणसं इथं ठिकाणी आली म्हणून इथं शिवसेना मोठी होऊ शकले. आणि म्हणून आज सुदैवाने मी मुंबईला रामदासभाई कदमचे आभार मानेन की त्यांनी सांगितलं की तो बळवंत जाधव आज त्या ठिकाणी त्यांना सगळी माहिती आहे, संपर्क नेता म्हणून तिथलाच पद दिला तर तिथला दीपकराव किती ताकदीचे आहेत, कोण कितीचे ताकदीचे आहे, कोण खोटं बोलतंय, कोण पळून गेलं, कोण कशा पोस्ट टाकल्या, कोण कसं केलं, हे सगळं ध्यानात असलेला माणूस आहे. म्हणून आत्तापर्यंतच्या सर्वांच्या केलेल्या कार्याची दखल घेऊन शिवाजीरावांच्या सहकार्यानं भाऊगेताई आज तुम्हाला सांगतो, वैभवजी एक मिनिट, हे Vaibhav Suryavanshi class one officer होते, महाराष्ट्र आयुक्त होते, महाराष्ट्रातल्या महिला व बाल कल्याण खात्यात आयुक्त होते, क्लास वन पोस्ट होती. मी म्हणलं मित्रा माझ्यासोबत चल काम कर. काल त्यांची म तिथं नेऊन भेट घातली आणि त्यांना जिल्हा सन्मान केलं. कशासाठी? आज परवेज पठाण वकील आहे, सतीशजी, सगळे सुशिक्षित लोक आपण या ठिकाणी उभा केले. माझे Vijubhau Kamble class one officer होते इन्शुरन्समधले, म्हणजे समाजातलं बुद्धिवर्गाला सुद्धा घेतलंय, फक्त त्यांच्यावर चालत नाही. दीपकराव तुमच्या बी लागतेत काम, म्हणजे फार दीपक ग्रॅज्युएट आहे असं वाटतच नाही, इंजिनियर आहे, पण लोकांना वाटतच नाही. काय करा, सगळेच लागते. सत्ता करायची म्हणजे संदीप मामा साम दाम दंड भेद सगळं पाहिजे. या सगळ्याचं सुंदर मिश्रण करून या ठिकाणी गोरगरिबाच्या ताटामध्ये एकनाथरावच्या शिंदे साहेबाच्या स्वप्नातलं सुख आपण तुमच्या ताटामध्ये तो घास देण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. संपर्क नेता म्हणून मी आज ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो की आपण काम करा, आपल्या पाठीमागं मुंबईची ताकद उभा करण्याचं काम मी करेन. जास्त काही बोलणार नाही, आज एवढंच सांगतो की सगळे मिळून पुन्हा एकदा आता तुमचा संपर्क नेता आहे, तुम्हाला कुणाच्या पुढे जाऊन हार तुरे घ्यायची गरज पडणार नाही, मला कसलंही काही करायची गरज नाही. संघटनेसाठी मी तुमच्या प्रत्येकाच्या दारात येणार आहे. बोराजी, मला कसलीही पाण्याची बिसलरीची कशाची जायची गरज पडणार नाही, रेल्वेला यायची गरज पडणार नाही. आपण सगळे मिळून या ठिकाणी परत एकदा सांगतो, बाळासाहेबाला जे अपेक्षित राज्य होतं ते राज्य, एकनाथराव शिंदेना जे अपेक्षित राज्य आहे ते महाराष्ट्रामध्ये उभा करूया. घराणेशाही मोडून सर्वसामान्य माणसाच्या हातात तिकीट मागण्यासाठी बाबळगावच्या गडीवर नको, कुणाच्या वाड्यावर नको, आम्ही तुमच्या गल्लीमध्ये येऊ, नगीमताईच्या गल्लीत गेल्यासारखं, आणि तुमचं नेतृत्व तुम्हाला उभा करायला सांगू. पंचायत समितीमध्ये येऊ आणि तिथं येऊन सांगू का हा पंचायत समिती मेंबर आहे, इथं येऊन सांगू की हे जिल्हा परिषद मेंबर आहे, आणि त्या दृष्टीने आपण काम करण्यासाठी सर्वजण कटिबद्ध होऊया. हे करण्यासाठी आई तुळजा भवानी तुम्हा आम्हा सगळ्याला सुबुद्धी देऊ, आशीर्वाद देऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो. कमीत कमी वेळ, काल दुपारी डिक्लेअर झालं ना, आज सत्कार ठेवला माझा सत्कार शहर ह्याने परवेज भाऊ मनात आणल्यावर काय करू शकते काय सांगता येत नाही. विजू भाऊ असतील, त्यांनी सांगितलं भाऊ उद्या, अरे म्हणलं सगळ्याला कळू द्या. नाही म्हणले मी विष्णू साबद्याला ह्यांना साबद्याला बोललोय, सगळ्याला बोललोय आणि आता लगेच करायचंय, सगळ्यांनी म्हणून केलं. बबिता येताई हे सगळ्यांना मी परत शहर शाखेचं आपण घेतलेल्या सत्काराबद्दल आणि माझ्यासोबतच शिवाजीरावचाही सत्कार केला, त्याबद्दल संपर्क प्रमुख म्हणून आपल्या सगळ्याचे आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवाजीराव, आता आपण जाऊ शकता.
उपस्थित राहून दिग्गज नेते माननीय बळवंतरावजी जाधव संपर्क नेते, त्याचप्रमाणे आपले नूतन जिल्हा प्रमुख माननीय शिवाजीराव माने यांच्या सत्कार समारंभात उपस्थित राहिला याबद्दल आपण आप-, मी मनपूर्वक आपले शहर शाखेच्या वतीने आभार मानतो आणि त्याचप्रमाणे हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, सचिव संजयजी मोरे, विभागीय संपर्क नेते आनंदरावजी जाधव, लोकसभा प्रमुख बालाजीराव काकडे, आमचे नेते शिवसेना नेते रामदासजी कदम या सगळ्यांनी लातूरच्या इतिहासामध्ये प्रथमच लातूरचाच संपर्क नेता आजपर्यंत मी केलेल्या कामाची दखल घेऊन माझ्या अनुभवामुळं लातूरचा संपर्क नेता लातूरसाठी दिलेला आहे. यापूर्वी जे काही शिवसेनेचं बरं वाईट झालं ते संपर्क नेत्यामुळंच. मोदा जोशी असतील, दिवाकर रावते असतील, रामदासभाई कदम असतील यांनी चांगलं काम केलं. परंतु चंद्रकांत खैरे, बाळ हरदास, संजय सावंत यासारख्या लोकांनी या ठिकाणी दुफळी माजवली. लातूरच्या शिवसैनिकाची लीट करून, काँग्रेसची हात मिळवणी करून या ठिकाणी लूट करून इथली शिवसेना संपवली. त्याचा कळस म्हणजे गेल्या विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीसला मातोश्रीनं लातूरची शिवसेनेची जागा सचिन देशमुख नावाच्या काँग्रेसच्या शिफारशीवर एका माणसाला विकली, ज्यामुळे इथली शिवसेना नोटापेक्षाही कमी मतं मिळून नामशेष झाली. आणि म्हणून मी तेव्हापासूनच या विरोध केला होता, कारण बाळासाहेबाच्या स्वप्नातलं जे महाराष्ट्र उभा करण्याचं होतं त्यांनी दीन दलित गोर गरीब कष्टकरी पोरांच्या हातामध्ये सत्ता देण्याचं काम केलं. या ठिकाणची म्हणत असाल तुम्ही तर ज्ञानेश्वर पाटील असेल, साबळे असतील, दिनकर माने असतील, शिवाजी कल्पनाताई असतील, अशा गोरगरिबाच्या हातामध्ये सत्ता देण्याचं काम केलं आणि त्याला हरताळ फासण्याचं काम दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेंनी केलं. ज्या बाळासाहेबांनी आयुष्यभर घराणेशाहीला विरोध केला त्यांच्याच मुलानं स्वतः मुख्यमंत्री आणि सुरुवातीलाच निवडून आलेला आपला मुलगा कॅबिनेट मंत्री करून बाळासाहेबाच्या विचाराशी केलेली ही गद्दारी आहे आणि त्याच्या विरोधात एकनाथराव शिंदे या साहेबांनी बंड उभारलं, आम्हा सगळ्याला सोबत घेतलं. मी सगळ्यात आधी त्यांना जाऊन भेटून या ठिकाणी शिवसेनेची स्थापना केली. त्या काळामध्ये काही लोक इकडे यायला धजतच नव्हते.
आणि मग या ठिकाणी आपण शिवसेनेचं काम सुरू केलं. आज सुदैवाने माजी जिल्हा प्रमुख म्हणून का माझ्यासोबत काम केलेले शिवाजीराव माने इकडे आले. आता लोकांना खरं कळायला लागलंय. जसं जसं लोकांना खरं कळेल या ठिकाणी बाळासाहेबाचा विचार आणि त्यांचा वारसा पुढं कोण नेऊ शकतो तर ते फक्त आणि फक्त एकनाथराव शिंदे नेऊ शकतात, म्हणून त्यांच्या पाठीमागं आम्ही उभा टाकतोय. आज या ठिकाणी लातूरमध्ये घराणेशाही मोडीत काढून जे घराणेशाहीचं राज्य आहे, देशमुख काँग्रेस आहे, खरी काँग्रेस नाही आहे, देशमुखशाहीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी भाजपला सोबत देऊन आणि या ठिकाणी लातूरची महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी गोरगरीब शेतकऱ्याची कष्टकऱ्याची पोरं देशमुखाच्या वाड्यावर जाऊन मुजरा घालून राजकारण करणारी पिल्लावळ न सांभाळता लोकांच्या दरवाजामध्ये जाऊन लोकांशी संवाद साधून आपल्या लोकांची कामं करणारी लोकं या पुढील काळामध्ये लातूरमध्ये राज्य करतील. तेच पंचायत समितीमध्ये दिसतील, ते जिल्हा परिषदमध्ये दिसतील, तेच लोक नगरपालिकेमध्ये दिसतील आणि या सगळ्याचं प्रतिनिधित्व या सगळ्यांना त्या ठिकाणी बसवण्याचं काम या ठिकाणी मला एकनाथराव शिंदे साहेबांनी सोपवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं मी या ठिकाणी काम करेन. आपलं सर्वांचं या कार्यासाठी सहकार्य अपेक्षित आहे. जय महाराष्ट्र.